लोक तुझ्या माग पहिला आम्ही कुकर पळत.
निघलं भाऊ. अरे बापरे, अयो काय प्युअर आहे एकदम.
आठ हजार आठ हजार काट को बिकी गाबारे बकरे बच्चे नहीं मिल रहे आठ हजार को.
बच्चा नहीं उसको फिर.
पौने तीन को.
ये क्या?
होय आजी, काय करायचं, ठेवायची ती बाहेर मग? हा, आपल्याला शेळी विकायची आज रविवार आहे. तोंड पण नुसते वापर राहिला भाऊ. बघा, ही शेळी विकायची आपल्याला. हा, चला पकडली भाऊ. फक्त आता व्यापारी गेले नाही पाहिजे इथून. हा ते बघा, हे उठला पैलवान. हे चल गोल, येईल मागून हे कर. हा चला चला, इकडून इकडून चल. मस्त पैकी उभा राहायचं. बघा तिकडं कांद्याला पाणी दिलंय बाबांनी, कांद्याशी वाफा निघू राहिल्यात. ए कमन आरडती काय माहिती ही तरी. बाबू झडकाला उभा राहा का नाही, गाडी जाते, हवा लागते मागून गार एकदम. चल गोल्या इकडे चल, इकडे गोल्या चल, इकडे चल चल. आजीला बोलव बाई, ते तिकडे आजी.
हाँ, आठ हजार आठ हजार काट को बिकी गाबारे बकरे बच्चे नहीं मिल रहे आठ हजार को.
बच्चा नहीं उसको फिर.
पौने तीन को.
ये क्या?
हाँ नहीं दिए
लय बड़ी उड़ी मार गया तारा भाई, खेल के ऊपर खेला होता है अपना.
हाँ, नहीं.
चार हजार की देने की.
क्या इतनी सी है क्या?
चार हजार की नहीं, बुकुड़ नहीं ना, बुकुड़ रहा तो बिकते ना, बुकुड़ रहा तो फिर बिकते पटी
इतने नहीं, वान नहीं ना, धड़ बकरी भी नहीं, धड़ बुकड़ भी नहीं.
नहीं.
बकरी होली बुकुड़ है क्या चले ते सात हजार की.
हाँ, बच्चे की माँ है, उसके बच्चे दूध डाले.
ए बुढ़ी, चार हजार साढ़े चार की देंगी, साढ़े चार की बोल रहे मैं, देने की साढ़े चार की जान दे.
नहीं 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 नहीं.
सुबह सुबह काय नहीं करना.
तो कितनी की फाइनल?
नहीं, छह दो आगे.
तेरे रे सात नहीं, छह नहीं होते यार.
परत गेले परत आले, आले गेले आले गेले, असंच करते ते. दोन तीन वेळा घुटळते निध आणि पाच हजार किती, पाच हजार नऊशेला नाही तर आठशेला घेऊन जाते. ऐक ना, हा पण धरले दारे. बाबाला थंडी नाही वाजली का
लई आज किती वाजले बघ हे.
आता? होय, आता झाले तर आठ.
गेली का?
गेली लाईट गेली.
आत्ता गेली जरा.
हा, आता उद्यापासून सकाळची मग काय टेन्शन नाही.
बर,
दुपारी मोटर चालू करायची. ही बी आरडायला लागली.
केवढं सोडायचे आता हे?
बघा ना हाजी, सहाच म्हणून राहिले ते, सहा म्हणून राहिले.
हा,
परवडलं पाहिजे ना हो ते. ते म्हणते आम्हाला शंभर रुपये निघ. असं कुठं धंदा चालन का म्हणा तुमचा?
शंभर रुपये नाही निघत त्यांना ते
तुमचा धंदाच नाही व्हायचा. शंभर रुपये म्हणते तुम्ही, आम्ही विकली का सहा सहा हजार दोन, तो आम्हाला तिकडून सहा हजार शंभरच भेटते. अरे पेट्रोल लागत दादा, कोणाला येडा बनतोय?
ते आता ब- कशी बाहेर काढलं कशी दिसते ती, आत दिसते तशी वाटे.
काय भारी दिसते बघा ना ती.
हा, केवढी दिसते नवट आहे ती.
मग मग आता भारी दिसू राहिली. बाप म्हणतात नाही विकायची होय.
हम्म.
आले ते परत.
होय वर पुढं आता.
वा पुढं वा. लय भारी दिसू राहिली बाबा ती बरं का भाऊ, लय भारी. काय करता ती गाभणच नाही का नाही म्हणजे ती गेली आता.
होय पुढं.
आता काय गिऱ्हाईक नाही यायचं.
आता नाही.
चला आता तुम्ही
आठ वाजले तर.
कॅन्सल झाला परत प्लॅन. मागच्या रविवारवानीच झालंय. कोंबड्या गेलं घेऊन दोन दोनशे रुपयाला मागायला लागले.
हा. मी मी काय म्हणलो, आपण आता जरी नेली ना आता हे होईल.
हा नाही नाही आता नाही न्यायची. एक तर फ्रेश मध्ये न्यायची.
हा
आता तिथं सगळे म्हणते ना, ए ये तो अभी लाई थी, अभी लाई थी, हो गया काम फिर.
हा, ओच ओच बकरी.
हा हा इकडं नाही दिसत आहे आता कोणी.
अहो बुड्ढी की बकरी.
चला, नाही दिसत आहे कोणी आता, नाही दिसत आहे म्हणलं कोणी.
हा हा
अभी अगले रविवार को देखेंगे असं बाबा म्हणून राहिले. मला मी थोड्या उन्हातच बसतो. हो. लय ओढी ती हाताला काच लय मारण्याचं. चला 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 वात जाय पळ. आपल्याला इथं कांदा लावायचा आहे. आज ट्रॅक्टर येणार आहे. आता ह्यो बांध नीट करून घ्यावा म्हणलं. पप्पा येऊ राहिले, पप्पाच म्हणले आपण बांध नीट करून घेऊ. आता तुम्ही बघा, हे बघा इथं किती बारीक आहे आणि इथं किती मोठा दिसतो. आता ह्यो पहिला जाळायचा, मग ट्रॅक्टर मारायला चालू करायचं. हे दगड बिगडं उचलितो. हे नळीमुळं भीती वाट राहिली. आता नळ्याचा काय उपयोग नाही. याच्या खाली पाईपलाईन आहे बरं खरी. इथं आहे ना बाग करायचा होता, तवा लावली होती, पण बाग करायचं कॅन्सल झालं. आता आले लोक, कोण आलं? पर्यटन स्थळ नाही, नाही ते ऊसतोडीवाले दिसते. ऊसतोड चालू झाली वाटतंय. बरं आहे, चला आता घेतो रोटा लावून आणि करतो चालू मशीनचं काम. चला आता अर्धा झालाय. बघा इथून तिथून असं कोरलाय पाईपाच्या खाली असा. आता तिकडं कोरायचा आहे थोडा. ते जाळ आहे ना त्या तिथंच थोडा राहिलाय. त्या हिरवं दिसतंय ना ते बाबळ तिथपर्यंत झालाय. ते जाळ पेटून झाला का मस्तपैकी मग तिथं देऊ मारून. आता इथं लावलंय. ते काय झालं काय माहिती, त्याला लयच ताण दिलाय आधीनी. हे बघा कसं ऑइल कळलं इथं. याला पुसावं लागेल आता घरी जाऊन, त्यात ऑइल टाकावं लागेल. ऑइल संपले त्यातलं. लयच कोरून घेतलं बाबा आता हे.
नाही, भारी झालं.
भारी, लय भारी झालं.
हा नाही नाही, त्या हे हे ना रे.
दगडच मोठे लागले मशीन टन टन टन. त्या प्लेटा तुटल्या रोट्याच्या दोन कडेला असतात ना त्या दोन तुटल्या. त्या वेल्डिंग वेल्डिंग मारून आणलं.
खालून खालून.
ती काय म्हणतात त्याला?
शिळ.
शिळ शिळ. अगं ही तळी तळी नाही, मुरमाचं आहे ते.
थांबा, थांबा, थांबा. असं मारलं.
तसं मारलं फुटत ना, पण ते तिकडे.
चला आता झालंय, इकडचं मस्त झालंय, इकडचं मस्त झालंय. अहो, एका लाईनीत झाला आता. इकडचं लय कोरलंय बघा. किती वावर, एक वाफा अख्खा मोकळा झालाय. आता फक्त इकडून नाही यायचं, डायरेक्ट पडताना जात.
नाही नाही, मी ते तिकडून मी कॅसेट काढतो ते दाखवतो.
निघलेत. नाही नाही, कॅसेट नाही काय
अरे दाखव दाखव, आपली काढतो राव.
ईद ना काळ्याला नका धक्का लावू.
नाही नाही, हे दोन चार फेक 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 पटकन. अय, आता पण दगड टाकीत येथून पप्पा नुसते उभे राहिले. आहे लय वर झाला तो, तिकडं पडन खाली खाली कर त्याला खाली, इकडं इकडं. हा आता हा बस बस बस.
चला आता आलोय घरी. कोथंबीर न्यायची होती सकाळी, आता मंगळवारीच नाही होता आज, आपण उद्या नाही येताना यायची, कारण की आज आज बाजार केलेला असतो लोकांनी.
उद्या शिळा बाजार.
गरम आहे होय, उद्याच नाही आलं. काल होतं बरं का, पण आज शेळी विकायची ध्यानात विसरूनच गेलो. आता मशीन लावलंय, त्याच्यावर फडकं मारायचंय. गोल्यान बंटी बी आलेत. बदकं थोड्या वेळ बाहेर सोडतो आता आणि जातो बाजाराला. बाजार करून येतो मस्त पैकी. आज लय काम केलंय पण त्यांनी, फुल कडक असणार ते आता. अय मंगळवारी नाही आता कोथंबीर.
हा मी तुला काय म्हणलं, मंगळवार नाही तर मग ते डायरेक्ट शुक्रवार.
मंगळवारी आजचा आजचा बेतच हुकला,
आज ते रविवारचा सगळं पचका झाला असता मग.
आजचा बेतच हुकला. वेल्डिंग तुटली ती बघा, ही दोन्ही बी तुटलेत.
नाही नाही, वेल्डिंग नाही, याला याला इकडून बी हे टाकू आपण असं एवढं वायसर टाईप.
काय
हा, आणि इकडून बी टाकू एक असं एवढं वायसर टाईप चालते.
हम्म हम्म बर बर.
आणि मग दोघांच्या मध्ये पॅक राहील ते.
गोल वेल्डिंग करून घ्यायची आणि आतून गोल वेल्डिंग करून घ्यायची, काही नाही होणार तर.
आतून नवीन बाहेर. हा
पहा ते वेल्डिंग नाही ते पत्रा भोगसं नाही पडायचं त्याला.
अरे पता.
अडीचशेला होतं, त्यांनी दोनशेला दिलं असतं डालकं, पण तुम्ही ऐकलं नाही, फोन उचलेलं नाही टायमाला. मी म्हणलं नको जाऊन द्या आता.
पप्पा पप्पा नाही म्हणले, सांगितलं ना पप्पा
नाही पप्पाला सांगितलं मी, पप्पा नाही म्हणले, पण म्हणलं आजीला विचारा, आजी बी नाही म्हणले. आणलं असतं मी.
आणलं का
कायच आणलं आजोबा बी तिथं बसलेला आहे तो. म्हणलं गारठण बिरठण भारी होत ते.
ते आपल्याजवळ तार आहे, ते जाळीचं आहे म्हणून.
काय करतात जाळीला.
हा म्हणायचं ना राव मला, मी खरंच उचलून आणलं असतं दोनशे रुपयापर्यंत.
ते लोक ते माग पहिले आम्ही कुकर पळत.
कोणते?
टालगेवाले.
म्हणजे दोनशे रुपयाला दिला असतं त्यांनी.
उचलून आणणार होता आम्ही त्यांच्या माग कुठं पळत.
नाही, मुरमुरे आणले फक्त. बोंबील त्याला एक बोंबील धर रे, धर तुला एक. तुम्हाला
काय
तुमच्या आवडतीच्या गोळ्या. थकवा झाला खायच्या.
ते मी मी काय म्हणलो बरं का, आता मी गवत कापित होतो
काय? बर बर, चला चला चला, एक एकच रात्री परत आता दुसरी फेरी रात्री. छत्तीस फेऱ्या होणार तुमच्या बोंबलाच्या.
छत्तीस फेऱ्यात एकदा पास होणार.
तुम्हाला नाही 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 भाऊ, झाली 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 बोले झाली झाली.
<laughs> ते उडीच मारायला लागले आता त्याला त्याला
पण पाणी पिती, पाण्यासाठी आरडत होती आणि बाबा म्हणते खायला टाक. काय गड्या झालं का? पे ना अजूक, पे अजूक पे. पप्पा निघालेत नगरला.
किरण दादा तिकडे चाल हे करतोय तो.
हा चारित होते ते, रोज नेत होते.
काय काय
हळूच जा. निघाली. हेल्मेट हेल्मेट काय आलं नगरलाच राहिलं. त्यांना थंडी वाजन आता मरणाची. थंडी तर लय बेकार आहे.
ते आता एस टी आले ना काल.
काल एस टीने आले पण आता जात नाही. किती वाजलेत आता? वाजलेत पाच. त्यांना पाच सहा सहा सात होते ना आता. सात वाजता कशी थंडी वाजत? हेल्मेट नगरलाच राहिलं होतं. कापूस नाहीच आहे उद्या मग न्यायचं म्हणजे विचारून येऊ भाऊ आपण.
न्यायला नुसते भाव भाव विचारून येऊ.
एक तर आधीच करमत नव्हतं, आता पप्पा गेले अजून करमायचं नाही. आता बसा एकामेकाचे तोंड बघत.
जरी मला तर टेन्शन आलं नाही.
बाबाला आलं टेन्शन आता करमायचं नाही म्हणून.
हा ना.
मला मशीन आणायचंय का होतं तिथं जे चांगलं पण नाही, धु- मस्त हे झालं ते. आता मी तर म्हणतो रात्रभर तिथंच राहून द्यावा, धुके धुकं पडन, धुक्याने सगळं खाली जाईल. काय असेल ते खराबी. हा तिथंच राहून देतो मग उद्या आणतो.
राहून दे ना.
उद्या मस्त कडक उन्हात वाळलं का लगेच इकडे घेतो. इथं झालंय नाही मला ढोसणे देतय. अरे झालं ना तो दूध पिऊन आता ते तिकडे दूध चाललंय ना त्यांचं. तुला किती प्यायचं याला? चला आता शेळ्याचा आवरतो मस्त पैकी. मला सोन मावशीला सोडायला जायचंय, घास आणायचा अजून. मावशीने मध काढला होता, आता तिला मेन न्यायचंय मध इथं काढ. जेवढ्या याच्यातून होईन का ते सोन मावशी? सोन मावशी ते निघलं भाऊ. अरे बापरे, अयो काय प्युअर आहे एकदम, काय प्युअर आहे,
याच्यात ठेवी.
एकदम प्युअर आहे. किलो नाही, किती रुपये किलो आहे काय माहिती. सहाशे रुपये किलो तर गावरान तूप आहे. लय पिळीलं भाऊ आता. चला आजची व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. मॅ कर मॅ मॅ बाय बाय.